गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी विसर्जन स्थळांची पाहणी केली.
सोलापुरातील गणेश विसर्जनाचा सोहळा निर्विघ्नपणे आणि सुरळीतपणे पार पाडावा यासाठी सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तुळजापूर रोड परिसरातील खदान विसर्जन स्थळ, म्हाडा विहीर, विडी घरकुल परिसर तसंच छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील विसर्जन कुंडांची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त मुख्यालय गौहर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, नगर अभियंता सारिका अकुलवार, महापालिकेचे विभागीय अधिकारी तसंच महापालिकेचे आणि पोलीस प्रशासनाचे इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महापालिकेकडून शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गांवर खड्डे बुजवणं, झाडांच्या फांद्या छाटणं, प्रकाश योजना सुधारणं यासह आवश्यक दुरुस्तीची कामं करण्यात आली आहेत. विसर्जनासाठी स्वतंत्र गाड्या आणि कर्मचारी नेमण्यात आले असून शहरातील एकूण 79 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रांची उभारणी करण्यात येत आहे. 11 विसर्जन कुंड आणि स्वच्छता तसंच आवश्यक मनुष्यबळाची व्यवस्था केली जात आहे. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मूर्ती संकलन केंद्र तसंच विसर्जन कुंड इथं आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना देत सांगितलं की गणेशोत्सव हा श्रद्धा आणि भक्तीचा उत्सव असून तो सुरळीत पार पाडण्यासाठी महापालिका प्रशासन कटिबद्ध आहे. नागरिकांनी पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य द्यावं. गणेश विसर्जनादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष बंदोबस्ताची योजना आखण्यात आली आहे. महत्त्वाच्या विसर्जन स्थळांवर अतिरिक्त पोलीस तैनात राहणार असून वाहतूक सुरळीत राहावी यासाठी स्वतंत्र वाहतूक नियोजन करण्यात येत आहे. गर्दीच्या ठिकाणी पोलीस पथकं, वाहतूक शाखेचे अधिकारी तसंच पोलिसांची नेमणूक करण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यावेळी सांगितलं की गणेश विसर्जन सोहळ्यात नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यात आलं असून विसर्जन स्थळांवर पोलीस बंदोबस्त, CCTVची नजर तसंच शिस्तबद्ध वाहतूक यावर विशेष भर देण्यात येणार आहे. महापालिकेच्या वतीनं गणेश भक्तांना आवाहन करण्यात आलं आहे की विसर्जनासाठी स्थापन करण्यात आलेल्या मूर्ती संकलन केंद्रांचा उपयोग करावा आणि प्रशासनाला सहकार्य करून गणेशोत्सव शांततेत तसंच शिस्तबद्धपणे साजरा करावा.
5 दिवसामध्ये म्हणजे बऱ्याचशा नागरिकांनी आमचे जे कृत्रिम तलाव आहेत, जवळजवळ 5 कृत्रिम तलाव आहेत आणि एकूण आपण जे सिद्धेश्वर तलाव असेल किंवा छत्रपती संभाजी महाराज तलाव असेल, या ठिकाणी आपण जे तलाव केले ते एकूण तलावांची संख्या 11 आहे. त्या ठिकाणी आपण कर्मचारीसुद्धा नेमलेले आहेत, त्या ठिकाणी पोलीस विभागाचे लोकसुद्धा आहेत. आणि त्याचबरोबर 80 शेवटच्या दिवशी जेव्हा आपल्याला आपलं अनंत चतुर्दशी असणार आहे त्या दिवशी जवळजवळ 80 संकलन केंद्र नेमलेले आहे. तर बहुसंख्य नागरिकांना आम्ही विनंती करतो की आमच्या संकलन केंद्राचा आणि जे आमच्या आर्टिफिशियल आम्ही जे लेक्स केले आहेत आणि 11 जे तलाव केलेले आहेत त्याची यादीसुद्धा आम्ही पब्लिश केलेली आहे आणि 2 दिवसात आम्ही ते पुन्हा पेपरला सुद्धा देऊ. तर त्या ठिकाणी आपल्या मूर्त्या आणून द्याव्यात, ज्यामुळं आपल्याला त्या ज्या मूर्त्यांचं परत आमचं जे शास्त्रोक्त पद्धतीने आणि धार्मिक जे काही असेल त्याच्या काळजी घेऊन आम्ही त्याचं शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही त्याची पुढील प्रक्रिया करू. आणि या कालावधीमध्ये विशेषतः आपला जो निर्माल्य वगैरे असतं ते कुठल्याही पाण्यामध्ये टाकू नये. विशेषतः कंबर तलाव असेल, सिद्धेश्वर लेक असेल, तर या ठिकाणी ते जे आमचे कर्मचारी असेल त्यांच्याकडे ते निर्माल्य द्यावं, म्हणजे आम्हाला आपल्या शहराची स्वच्छता मेंटेन करण्यासाठी नक्कीच मदत होईल.